दृश्यम स्टाईलने रचलेला हत्येचा कट, पुरावे नष्ट करण्याचा आटोकाट प्रयत्न, पण अखेर सत्य बाहेर आलंच. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात घडलेल्या खळबळजनक हत्येचा उलगडा अवघ्या आठ दिवसात पोलिसांनी केलाय. कन्नड तालुक्यातील जामणी वनविभाग परिसरात आढळलेल्या राजू पवार यांच्या मृत्यूमागचं गूढ अखेर उकललं गेलंय. क्राईम पेट्रोल आणि दृश्यम सारखे चित्रपट पाहून गुन्ह्याची आखणी करणाऱ्या मायलेकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वंदना राजू पवार वय पंचेचाळीस आणि तिचा मुलगा धीरज उर्फ टेमा राजू पवार वय अठरा, दोघेही राहणार जामणी तालुका कन्नड, यांनी मिळून राजू रामचंद्र पवार यांची निर्घृण हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. हत्येनंतर आरोपींनी गुन्ह्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी मोबाईल फोन फोडून टाकला, कपडे आणि चपला वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिल्या, तर मृतदेह नाल्यात लपवून ठेवण्यात आला. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट म्हणजे तांत्रिक पुरावे नसतानाही पोलिसांनी बंजारा भाषेचा वापर करत गावातून गुप्त माहिती गोळा केली. स्थानिकांशी विश्वासाने संवाद साधत पोलिसांनी संशयाची साखळी जोडली आणि अखेर आरोपींच्या मुसक्या आवळल्या. हत्या करण्यामागचं कारण देखील आरोपींनी कबूल केलंय. मृत तरुणाकडून होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून ही हत्या केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने म्हणजेच एल सी बीने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. दृश्यम पाहून गुन्हा लपवता येईल असा आरोपींचा समज होता, पण पोलिसांच्या तपासापुढे सत्य लपून राहू शकलं नाही आणि अवघ्या आठ दिवसात या हत्येचं गूढ उलगडण्यात आलं.
मार वगैरे होतं त्याच्या. आणि अधिक माहिती घेतली असता गावामध्ये असं कळालं की तो राजू रामचंद्र पवार नावाचा व्यक्ती आहे, त्याची ती बॉडी आहे. आणि ज्या अर्थी त्याच्या अंगावर जखमे होते त्याच्यावरून हे स्पष्ट झालं की हा मर्डरचाच प्रकार आहे. त्यामुळे तात्काळ मर्डरचा गुन्हा दाखल.
जेव्हा तिथं माहिती घेतली असता त्याची ओळख पटली आणि त्याचं नाव त्याच गावातील राजू रामचंद्र पवार, वय वर्ष पंचेचाळीस ह्याची आहे ती बॉडी, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने जे पोलीस स्टेशनचा स्टाफ तिथे तात्काळ पोहोचला, L C B P I, त्याचबरोबर additional S P, S D P O हे सर्व त्या ठिकाणी पोहोचले. B D D S, dog squad, त्याचबरोबर एफ एस एलची जी टीम आहे त्यांना तिथे पाचारण करण्यात आले आणि जवळपास एक तीन टीम वेगवेगळ्या तयार करण्यात आल्या होत्या. जवळपास आठ दिवस नॉनस्टॉप तपास कंटिन्यूस चालू होता. या गुन्ह्यामध्ये सगळ्यात मोठा चॅलेंज हा होता की ती जी घटनास्थळ होते ते फॉरेस्ट एरिया होता, जंगल एरिया होता, त्यामुळे तिथे कुठलाही साक्षीदार किंवा कसलेही C C T V cameras किंवा इतर डिजिटल एव्हिडन्सेसचा कसलाही तिथं आम्हाला मदत आम्हाला मदत होत नव्हती. परंतु मला अतिशय अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमची टीम तिथे खचली नाही आणि एल सी बीची टीम असो, ज्यामध्ये P I L C B, त्याचबरोबर दोन्ही ऑफिसर्स आहेत, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आणि त्यांची team, S D P O Kannada ग्रामीण, हे नॉनस्टॉप आठ दिवस जवळपास सत्तर ते ऐंशी वेगवेगळ्या साक्षीदारांना त्यांनी तपासले, जे संशयित होते त्यांना वेगवेगळं घेऊन तपासलं. आणि काल वीस तारखेला आम्ही सकाळी डिजिटल एव्हिडन्सेस व इतर गुप्त माहितीदार माहितगार यांच्या सहाय्याने जे आरोपी आहेत, काय नाव, राजू राजू जोधा पवार यांची पत्नी आहे, तिला व त्याच्या मुलाला धीरज यांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन जेव्हा विचारपूस केली असता त्यांनी हा खून केल्याचे त्यांनी मान्य केलं. यामध्ये खुनाचा कारण बेसिकली जो मयत व्यक्ती आहे हा जी पवारची पत्नी आहे.